नमस्कार प्रेक्षकांनो, आजपासून आपण जी सिरियल नवीन आलेली आहे लपंडाव, त्या सिरियलचे रिव्ह्यू पाहणार आहोत. नवीनच सिरियल आहे आणि सिरियल खूप मस्त आहे. तर चला जाणून घेऊया आता या सिरियलमधली पात्र आणि नक्की ही स्टोरी काय आहे ते. तर आता इकडे एक छोटी मुलगी आहे, तिचं नाव कुल्फी आहे. ती सगळ्या घरभर आता सखीला शोधत असते. सखी म्हणजे आपल्या सिरियलची हिरोईन आहे आणि आता इकडे ती सखीला शोधत असते. सखी सखी दी सखी दी असं म्हणून आता ती जोरात आवाज देत असते. तर आता आपण पाहतो की जे घरातील आता म्हणजे नोकर वगैरे असतात ते आता म्हणत असतात की अगं हळूहळू सरकारांनी ऐकलं तर काय होईल, जरा शांत राहा. तर ती म्हणते की आज काही नाही होणार. तर आता दोन्ही नोकर तिला अडवतात तेव्हा ती तेच उत्तर देते. नंतर आता ती सखीच्या रूमकडे जायला निघालेली असते. तेवढ्यातच तिची आई म्हणजे उर्मिला ती आता आवाज देते आणि म्हणते की कुल्फी कुल्फी अगं इकडे ये, काय चाललंय तुझं, किती ओरडतेस तू असं म्हणते. तर कुल्फी आता तिच्याकडे येते आणि आता कुल्फी म्हणत असते की काय गं. तर आता इकडे तिची आई तिला म्हणजे उर्मिला म्हणते की तुला माहिती आहे ना सरकारांना असं वागलेलं अजिबात आवडत नाही, ओरडलेलं. तर लगेच कुल्फी तिला म्हणते की आज ना सरकार काही करणार नाही. तर आता ती मग तिची आई म्हणते की आज का काही करणार नाही? तर कुल्फी म्हणते की कारण आज सखी दीचा बड्डे आणि आज मी सगळ्यात आधी तिला विश करणार आहे असं म्हणून आता ती तिथून पळून जाते. आता इकडे कुल्फी खूपच ओरडत असते, सखी दी सखी दी, आणि असं म्हणून ती आता जोरात ओरडते हॅपी बर्थडे सखी दी असं म्हटल्याबरोबरच आता इकडे सखी मात्र झोपलेली असते, मस्त अशी तिची गाढ झोप लागलेली असते. तर बघा ही जी आहे ती आपली सखी आहे, ह्या सिरियलची हिरोईन आहे, खूप सुंदर आहे दिसायला. बिचारी मात्र आईच्या प्रेमासाठी नेहमीच आता काही ना काही उद्योग करत असते, तिला आईचं प्रेम काही मिळतच नाही. तर आता ती छान अशी झोपेतून उठते कुल्फीचा, आणि तिला मात्र झोपेतून उठल्यावरती रोज सवय असते की ती मोबाईलमध्ये तिच्या आईचा फोटो बघत असते आणि तिचा तो फोटो बघूनच ती तिला गुड मॉर्निंग म्हणत असते. ही तिची रोजची सवय असते. तर आता ती त्या फोटोकडे बघते आणि म्हणते की गुड मॉर्निंग आई. तर आता असं म्हणताच तिकडून आता कुल्फी येते आणि म्हणते की आई नाही सरकार, सरकार बोल, काय बोलते दीदी हे. कारण आता जी तिची आई असते तिला आता सगळे घरातील सरकारच बोलत असतात, त्याच्यामुळे आता कुल्फीसुद्धा म्हणत असते की अगं आई नाही सरकार बोल. तर आता इकडे कुल्फी आता तिच्या जवळ येते आणि म्हणते की तुला माहिती आहे ना सरकारला आवडत नाही आहे तू त्यांना ना आई म्हटलेलं. तर आता लगेच ती म्हणते की कुल्फी माझी मलाई कुल्फी, अगं मला माहिती आहे माझ्या आईला मी आई म्हटलेलं आवड. लगेच सखी म्हणते की यस, आज माझा बड्डे म्हणून माझी आई अजिबात चिडणार नाही आहे, कारण माझा आज 21वा वाढदिवस आहे आणि मी आज असं काहीतरी करणार आहे ना जे याच्या आधी कधीच केलं नव्हतं. मी माझ्या आईला आज आई म्हणून आवाज देणार आहे आणि ती काहीही करणार नाही, ती चिडणारसुद्धा नाही आहे. त्यावेळेस कुल्फी म्हणते की सच्ची, तर लगेच सखी म्हणते की मुच्ची. तेवढ्यातच आता इकडे कुल्फीला तिच्या डोळ्याखाली तिच्या भुवयाचे केस पडलेले दिसतात. तर ती म्हणते की एक मिनिट. तर आता 3 केस असतात, तर ती आता एक एक करून ते केस काढते आणि कुल्फी तिच्या हातामध्ये ते केस ठेवते आणि तिला म्हणत असते की हे बघ आता ना तू हे केस घे हे केस घे आणि 3 विश आता तू मागू शकते, 3 केस आहेत ना. तर आता सखी म्हणते की अच्छा. मग आता ती एक केस घेते हातावरती आणि आई असं म्हणून त्या केसला फुंकर मारते. नंतर दुसरा पण केस घेते, तर आता ती पुन्हा आई म्हणूनच आता विश मागते. तर इकडे आता कुल्फी म्हणते की काय गं दीदी. तर आपण दुसरीकडे पाहतो की इकडे आता उर्मिला मात्र सरकारांच्या खूपच मागे मागे करत असते. तर आता ती ऑर्डर देत असते की सरकारांच्या इयरिंग्स, तर लगेच ती इयरिंग्स घालते. नंतर आता सरकारांचे ब्रेसलेट म्हणलं की लगेच तिला जे स्टाफ असतात ते ब्रेसलेटसुद्धा घालतात. नंतर ना ती आता असं सरकारांची रिंग वगैरे असं सगळं करून ऑर्डर देत असते. तर आता ते सगळं सरकारांना घातलं जातं. नंतर आता उर्मिला रिंग म्हणते तर तिला रिंगसुद्धा घातली जाते. आता उर्मिला सरकारांच्या खूपच मागे पुढे करत असते. तर आता इकडे तिसरी विश आता तिला कुल्फी मागायला सांगते, तर ती तिलासुद्धा आई म्हणूनच असं मागते. आपण इकडे पाहतो की आता सरकारांना सगळ्या आरशामधून सगळ्या बाजूने आता बघायला लागतं, म्हणून आता तिच्याकडेला सगळे आरसे असतात. ती सगळीकडे आता व्यवस्थित बघून घेते आणि नंतर स्टाफ आता ते आरसे घेऊन जातात. तर उर्मिला तिला आता ज्यूस वगैरे आणून देते. नंतर ते ती ज्यूस वगैरे पिते. आता उर्मिला तिच्या खूपच हाताखाली करत असते. तर आता सरकारांचं सगळं आवरून झाल्यानंतर पुन्हा एकदा त्या फायनल स्वतःला आरशामध्ये बघतात. सगळं व्यवस्थित आवरले का ते एकदा बघून घेतात आणि मग आता उर्मिला गाडी काढायला सांगते ड्रायव्हरला आणि तो आवाज आता इकडे सखीला येतो. सखी आता एकदम दचकूनच उठते, आई चालली, चल मला तिचा आशीर्वाद घ्यायचा आहे असं म्हणून आता ती तिथून आता निघून जायला निघते. मात्र इकडे आता ही जी तिची आई असते सरकार, ती खूपच ॲटिट्यूडमध्ये असते. ती अजिबात तिच्या मुलीचा विचारच करत नसते. ती नेहमी तिच्याबरोबर खूप अशी रागाने वागत असते. तर आता ती जायला निघते तर पाठीमागून आता सखी पळतच येते आणि आता सखी आई म्हणून अशी जोरात आवाज देते, हाक मारते. तर आता लगेच तिला खूपच राग येतो सरकारला आणि ती आता खूपच रागाने तिथं आता थांबते. तिला अजिबात ते आवडलेलं नसतं. तर पाठीमागून उर्मिला येते आणि ती सखीला म्हणते की आई नाही सरकार म्हणायचं असं म्हणून आता ती तिच्यापासून इकडे सरकारकडे येते. सरकारसाठी तिने खूप सारे असे गॉगल चष्मे आणलेले असतात. तर आता त्यातला एक आता सरकार घेते, तो घालते आणि आता तिथून तशीच निघून जाते. ती अजिबातच लक्ष देत नाही की पाठीमागून सखीने तिला आवाज दिला होता, आपण थांबावं असं तिला अजिबातच वाटत नाही. ती तशीच रागारागाने तिथून निघून जाते. तर आता बाहेर आल्यानंतर जो काही तिचा दीर असतो म्हणजे छोटा दीर, तो आता फोनवरती बोलत असतो. तर आता इकडे पाठीमागे ती आलेले पाहून तो आता फोनवर बोलत बोलत म्हणतो की वहिनी आलेले आहेत, चल ठेवतो. तर आता सरकारला मात्र याचा खूपच राग येतो. ती म्हणते की वहिनी नाही सरकार म्हणायचं, लय नाती जपायची नाटकं करायची नाही. तर आता तो घाबरतो आणि म्हणतो की सॉरी सरकार. तर आता तो ड्रायव्हरला सांगतो की दरवाजा उघड. तर आता ती म्हणते की मग तुम्ही कशाला आहे नॉनसेन्स, तुम्ही उघडा. मग आता तो दरवाजा उघडतो. खरं तर त्याची वहिनी त्याच्याबरोबर अशी वागते, त्याला खूप वाईट वाटत असतं, पण आता काही त्याच्याकडे पर्यायच नसतो. तर आता गाडीमध्ये ती बसते आणि तशीच निघून जाते. सखी मात्र पाठीमागून येते आणि आई आई असा आवाज देत असते, पण आई काही थांबतच नाही. सखी आता गेटपर्यंत येते आणि गाडी आता पुढं गेल्यामुळे ती आता तशीच तिथून माघारी जाते. इकडे आतमध्ये आता मीनाक्षी काकू म्हणजे सखीची मोठी काकू आता धूप सगळ्या घरामध्ये फिरवत असते. तर आता धूप फिरवत असते तर तिकडून आता सखी येते आणि सखीचा चेहरा बघून ती म्हणते की सखी बाळा, तुला सांगितलं होतं तू जास्त अपेक्षा करू नको म्हणून, तुला तुझी आई नाही कधी अगं प्रेम करणार. त्यावेळेस सखी म्हणते की का गं पण काकू, आज तरी तिने असं वागायला नको होतं. तर आता इकडे ती म्हणते की चल बरं, तुझी आता मी दृष्टच काढते असं म्हणून ती आता सखीला घेऊन जाते आणि सखीची दृष्ट काढते. तर आता सखी म्हणत असते की कधीतरी अगं एखाद दिवशी तरी तिने मला मायेने जवळ घेतलंय का गं, माझ्यावरती प्रेम केलंय का गं, पण ती कधी करणार आहे असं. त्यावेळेस ती म्हणते की बाळा तू आता सुधर अगं, नको ह्या अपेक्षा ठेवू, नाही काही होणार अगं याच्यामुळे. तर ती म्हणते की नाही, मी पण तिचीच मुलगी आहे, मी सुद्धा आता बघतेच ती मला आज कशी काय आता जवळ घेत नाही आणि माझी मुलगी असं म्हणत नाही आहे, मी सुद्धा आज तिला आई म्हणणारच. तर ती म्हणते की बाई काही नाही खरं आता तुझं. तर आता आपण पाहतो की इकडे आता उर्मिला काकू असते ती मात्र खूपच आगाऊ असते, ती सतत आता सरकारांचंच ऐकत असते, तिला सखीचा खूपच राग येत असतो. तर आता ती म्हणते की एक मिनिट, तुला जे काही सांगायचं आहे ना ते मला सरकारांनी सांगितलेलं आहे, आज तुझा बड्डे ते सेलिब्रेट करणार आहे, त्यांनी खूप मोठा इव्हेंट ठेवलेला आहे. आता ही सगळी ती माहिती आता सखीला देते. तर आता सखी खूपच खुश होते आणि आता आनंदानेच उड्या मारायला लागते आणि म्हणते बघ मी म्हटलं होतं ना माझी आई आहे ती असं नाही वागणार, तर आता मी मस्त अशी छान अशी तयार होऊन जाणार आहे. तेवढ्यातच आता मीनाक्षी काकू म्हणते की अगं तुला जो वहिनींची खूप साडी आवडायची त्या साडीचा तू ड्रेस शिवलेला आहे ना. तर आता सखी म्हणते की हो, मी त्या साडीचा ड्रेस शिवलेला आहे आणि आज मी तीच साडी घालून जाणार आहे, मी खूप छान दिसेल बघ असं म्हणून आता ती तिथून आता जायला निघते. तर आता आतमध्ये रूममध्ये जाते आणि तिने आता तिच्या आईच्या साडीचा ड्रेस जो शिवलेला असतो तो आता घातलेला असतो आणि ती खूप छान दिसत असते. तर आता कुल्फी तिला म्हणते की वा ताई तू किती छान, दीदी तू किती छान दिसत आहे ग, खूप मस्त दिसत आहे. तर ती म्हणते की मग ही माझ्या आईची साडी आहे, मग मी छान दिसणारच ना, तुला माहिती आहे माझी आई ना पहिल्या अशाच साड्या घालायची अगं, पण जेव्हापासून बाबा गेले ना तेव्हापासून तिने ह्या साड्या घालायचं बंदच केलं, तिने स्वतःमध्ये खूप चेंज केलं, वागण्यामध्ये बोलण्यामध्ये, ती बिझनेस सांभाळायला लागले आणि बाकीचं सगळं विसरून गेली अगं, पण ती पहिली अशी नव्हती, पण नंतर ती अशी झाली, आता पूर्णच बदललेली आहे. पण बघ आज मी हा ड्रेस घातलाय ना तिला खूप आवडेल आणि ती माझ्यावरती खूप प्रेम करेल अशी आता ती अपेक्षा करते आणि आता ती खाली येते. तर दुसरीकडे आपण पाहतो की आता सरकार गाडीमध्ये आता जिथे इव्हेंट आहे तिथे आलेली असते आणि ती गाडीतून उतरते. त्यावेळेस सगळे मीडियावाले आता तिला प्रश्न विचारत असतात की मॅडम आज काय स्पेशल आहे, तुम्ही एवढा मोठा प्रोग्राम ठेवलेला आहे. त्यावेळेस ती म्हणते की काही गोष्टी लगेच कळल्या तर त्याचा काहीच अर्थ राहत नाही, सरप्राईज आहे आणि तुम्हाला सगळं कळणार आहे.
तर आता ती अशीच आतमध्ये जाते आणि आता खूपच गडबडीत असते. मीनाक्षी काकू म्हणते की अरे वा, खूप छान दिसते, मस्त दिसते. तर आता ती उर्मिला काकूला विचारते, त्यावेळेस ती म्हणते की हां ठीक आहे, छान दिसते. आता तिला काही ती जास्त आवडत नसते. तिकडून आता तिचा छोटा काका आता ड्रिंक घेत येत असतो. तर आता तो ड्रिंक करत आलेला असतो. तर ती म्हणते की काय रे काका, असं कसं काय तू वागतो? त्यावेळेस तो म्हणतो की अगं तुला माहिती आहे का, मी ना माझ्या कुंकाचं ऐकतो आणि माझं कुंकू मात्र त्या सरकारचं ऐकतं. त्यांनी मला आदेश दिलेला आहे, सरकार बाहेर गेले की आतमध्ये यायचे आणि सरकार कामावरून आले की माझ्या रूममध्ये जाऊन बसायचे. आता हे सगळं उर्मिलाने त्याला सांगितलेलं असतं. हा असतो उर्मिलाचा नवरा. तर आता इकडे आपली कुल्फी म्हणते की बाबा अरे आज ना सखी दीदीचा बड्डे आहे. तर तो म्हणतो की हो मला माहिती आहे. आणि आता तो त्याच्या खिशातून चॉकलेट काढतो आणि तो सखीला देतो आणि म्हणतो की हे घे, माझ्याकडून हे तुला छोटंसं गिफ्ट. तर ती आता खूप खुश होते आणि आता ते चॉकलेट घेते. आता तो म्हणतो की सखी तू नको जाऊ तिकडे, अगं तुझा अपमानच होईल तिकडे गेल्यावरती. तर आता ती म्हणते की नाही रे काका, आज माझ्या आईने माझ्यासाठी खूप मोठा इव्हेंट पार्टी ठेवलेली आहे आणि आज मी खूप खुश आहे, असं म्हणून आता सखी तिकडे निघून जाते. तर आता आपण दुसरीकडे पाहतोय, हा आहे कान्हा, जो साईबाबांचा खूपच मोठा भक्त आहे. तो आता साईबाबांसाठी आता खूप काही चांगली चांगली कामं करत असतो. तर आता त्या काकू तिकडून येतात आणि म्हणतात काय रे कान्हा, तू असं फसवून त्याला का वर्गणी घेतली त्याच्याकडून? त्यावेळेस तो म्हणतो की अगं तो वर्गणीच देत नव्हता, मग मला अशी आयडिया करायला लागली. आणि तुला माहिती आहे ना, साईबाबा म्हणजेच माझे आईबाबा आहेत, मला आईबाबा नाही आहेत तर साईबाबाच माझे आईबाबा आहेत, असं म्हणून आता तो आता त्या काकूला समजवत असतो. तर ती म्हणते की चालू द्या रे तुमचं काही पण, मला ना भंडाऱ्याची तयारी करायची आहे, असं म्हणून आता त्या तिथून निघून जातात. तर आता दुसरीकडे आपण पाहतो की इव्हेंटमध्ये आता इथे सखी आलेली असते आणि ती खूप खुश असते. ती सगळी तयारी बघून तिला असं वाटत असतं की आईने हे सगळं माझ्यासाठीच केलेलं आहे आणि ती सगळे पोस्टर ही बघून खूप खुश झालेली असते. इकडे मात्र आता सरकारने आता इव्हेंटमध्ये आल्यानंतर आता चालू केलेला असतो कार्यक्रम. तर ती म्हणत असते की हा कार्यक्रम कशासाठी चालू केलेला आहे, काय कारण आहे ते आता तुम्हाला सगळ्यांना इथे कळणार आहे. ती अशी बोलत असते, तेवढ्यातच तिकडून आता सखी येते आणि ती सगळ्या माणसांच्यात मोठ्यानेच तिला आता आई म्हणून आवाज देते. आता असा आवाज दिल्यानंतर इकडे मात्र सरकारला खूपच राग आलेला असतो आणि आता ती पळतच जाऊन इकडे सरकारला मिठी मारते आणि ते अजिबात तिला आवडलेलं नसतं. ती हळूच तिला बाजूला घेते आणि म्हणते की असला भिकार ड्रेस तू घालून आलीच का? अगं काय गरज होती एवढ्या मोठ्या माझ्या इव्हेंटमध्ये असला ड्रेस घालून यायची आणि मला आई म्हणायचं नाही सरकार म्हणायचं. आणि ती तिला खूपच जोरजोरात दाबत असते आणि त्याचा त्रास तिला खूप होत असतो. तिचं ते हात दुखत असतो, पण तरीसुद्धा तिला काहीच कळत नाही आहे. आणि आता ती म्हणते की काय म्हणजे हे सगळं माझ्यासाठी नव्हतं, ही तुझा इव्हेंट होता. तर आता ती म्हणते की हो, हे सगळं तुझ्यासाठी नाही आहे, हे माझ्यासाठी आहे. असं म्हटल्याबरोबरच आजचा एपिसोड आता येथेच संपलेला आहे. पुढील भागामध्ये आता आपल्याला पाहायला भेटणार आहे की कान्हा आणि सखीची भेट होणार आहे. जिथे साईबाबाचं मंदिर असतं तिथं कार्यक्रम असतो. तर आता सखी तिथे गेलेली असते की प्लीज साईबाबा मला माझ्या आईचं प्रेम मिळू द्या असं मागायला तो जे वरचं काही झुंबर असतं ते तिच्या अंगावरती पडणार असतं. तर तिकडून आता कान्हा येतो आणि तिला वाचवतो. तर आता खूपच इंटरेस्टिंग पुढचा एपिसोड असणार आहे. आपल्या हिरोईन आणि हिरोची आता भेट होणार आहे, त्याच्यामुळे पाहायला काही विसरू नका. आणि आज हा पहिलाच एपिसोड होता, त्याच्यामुळे थोडंसं काही इकडे तिकडे झालं असेल. उद्यापासून ना खूप छान डिटेलमध्ये तुम्हाला पाहायला भेटणार आहे, त्यामुळे नक्कीच तुम्ही डेली स्टोरी चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जी मी काही तुम्हाला रोज स्टोरीचा जो भाग सांगत होते तो 13वा भाग आहे, तो आपण दुसऱ्या चॅनलवरती अपलोड करणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही काळजी करू नका. धन्यवाद.